नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 6:30. तर बघू शकताय जांभळं इतके पडलेले होते ना वाऱ्याने, कारण की काल इतका जबरदस्त पाऊस झालेला आणि रात्रीसुद्धा पाऊस झालेला, भरपूर असं पाऊस आणि मोगऱ्याचे फुलं यायला सुरुवात झालेत. मला वाटतं आम्ही गावाला जेव्हा गेलो होतो तेव्हापासून मोगऱ्याची फुलं यायला सुरुवात झाली. तर खूप छान असं वातावरण आहे आणि आपल्या पपईला पण भरपूर असे फुलं पण येऊ लागलेत आणि काही फुलं का गळलेत वारं आणि पावसाने. आणि कलर बघू शकता तुम्ही झाडांचं, खूप छान असं कलर आले. उन्हाळ्यामध्ये मी पाणी घालून दमले पण काही उपयोग नाही, झाडांचा कलर काय बदलला नाही. शेवटी पावसाळ्यात जे म्हणतात ना नॅचरल असतं ते नॅचरलच असतं. परत गार्डनमध्ये फिरून आल्यानंतर कणिक वगैरे मळून घेतलं, लागलंच पोळपाट आपलं लाटणे वगैरे घेऊन आपलं कणिक वगैरे आहे का तिथंच ठेवते, म्हणजे पटकन मला बाहेर नेता येईल. चुलीजवळ आपलं स्वयंपाक असतो ना, तर तसंच भाजीचं वगैरे नियोजन काय असतं हे सुद्धा मला बघावं लागतं. तसंच ह्यांना चहा सुद्धा ठेवले, कारण की हे सुद्धा सकाळ सकाळी मळ्याला जातात आणि मळ्याला काही विशेष असं काम नाही, कारण की भरपूर असं पाऊस पडलेला तरी पण जाऊन चक्कर मारावीच लागते. आणि इकडे ना माझं वांग आणि बटाटा असं मिक्स भाजी करावी म्हणते, ग्रेव्हीची तयारी. इथं आईने चूल पेटवलेली होती. तुम्हाला खरं सांगू का, बघू शकता चूल भरपूर अशी भिजलेली गेली. चला म्हटलं चूल आपलं पेटली तर पेटली. शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, भाजीपुरतंच करून घेतलेलं. आणि लागलंच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण ग्रेव्हीचं आपलं टमाटर आणि आलं आणि कांदा होतं आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट होती, त्यामुळे खोबरं वगैरे मी बारीक केलं नाही, फक्त टमाटर आणि कांदा आणि आलं एकदम व्यवस्थित भाजून आपलं मिक्सरवर बारीक केले. जेव्हा आपण मिक्सरवर काम करू का तेव्हा तेव्हा दर त्यावेळेस ना स्वच्छ असं पुसून घ्यायचं, जेणेकरून डाग वगैरे पडत नाहीत आणि दिसायलाही खूप फ्रेश वाटतं. आणि पूर्ण आपलं ग्रेव्हीचं वगैरे तयारी झाल्यानंतर लागलंच का नाही मी चपात्या बनवायला घेतल्या. तुम्हाला तर माहितीच आहे, नेहमीच मला आई ना चपात्या बनवताना मदत करतात बरं का. आता तर चूल भिजली आहे म्हटल्यानंतर आई जाते ना चुलीजवळ जाळ घालायला बसतात. आणि आमच्या दोघींचं काम असं असतंय की आपलं आबाळ आलं रे आलं म्हटलं पटपट जळण जेवढं आपल्याला पाहिजे असते, जिथं आपण गाडी पार्क करतो का त्या ठिकाणी बरंच असं पेस आहे, तिथंच दळण साठवायला पण जागा आहे. किमान 2-4 दिवसाच तरी आम्ही काढून ठेवतो. आणि मस्तपैकी बाहेरच चुलीवरती स्वयंपाक चालू आहे, बघू शकता. चपात्या का नाही पूर्ण बनवून झाले. जी रात्री बटाटा भजी केलेली का तर त्याचं थोडंसं बेसन पीठ पातळ होतं आणि बटाटा भजी तळून झाल्यानंतर बरंच पीठ शिल्लक राहिलं होतं बरं का. तर त्याच्यामध्येच मी परत आणखीन कांदा घातलाय, थोडंसं लसूण ठेचून घातलंय आणि लाल तिखट मीठ इतकं घातलंय. म्हटलं आता त्याची पिठल्याची आपलं बेसनाची पोळीच करावं. तर चपात्या पण बनवून झाले, बघू शकता चूल पण आपली प्रॉपर बनली आहे, तरीसुद्धा आईनं मस्तपैकी असं पेटवलं. आणि कधीही ना बेसनाची पोळी करताना जेव्हा आपण तेल टाकतो का त्यावेळेस थोडंसं जिरे मोहरी टाकायचं, एक नंबर लागतं.
साईडनं तेल. सकाळचे वाजलेत बरोबर 8. सगळे मुलं शांत आहेत, तिन्हीचे तिन्ही झोपलेत. स्वयं, सई, परी. काल दिवसभर इतकं खेळणं झालंय ना, बरंच असं खेळणं झालंय आणि निवांत झोपलेत. आपलं गारवा पण आहे थोडंफार आज. तेल घातले आणि पलटू टाकायला गेले गोल, तर तुम्हाला दाखवते. अगदी असं असं जसं चौकोन झाले, चौकोन. आणि हे खूप टेस्ट लागणार आहे बरं का आपलं बेसनाची पोळी, कारण की जे आपलं भजीचं साहित्य असते का ते ह्याच्यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे एक नंबर लागणार आहे. तवा भरपूर आपला तापलाय, त्यामुळे थोडंसं अलगद करपलंय, काही हरकत नाही. परत ह्याच्या साईडनं थोडंसं तेल सोडणार आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत खुसखुशीत लागतं बरं का. आणि बघू शकता अगदी चौकण असं झालंय, काही हरकत नाही. चला आपली पिठल्याची पोळी म्हणजेच बेसनाची पोळी आपली तयार आहे. चपात्यावरतीच ठेवणार आहे. हा एक नंबर. मुलं कोणच नाही आहेत गरम गरम खाण्यासाठी. वांग बटाटा बनवण्यासाठी तेल, जिरं, मोहरी असं घेतलं आणि बागेतला ताजा कढीपत्ता आणि जे आपण वाटण केलं होतं टमाटर आणि कांद्याची प्युरी ते सुद्धा घातले. तर ह्याच्यामध्ये मी खोबरं आणि लसूण आलं मी मिक्स केलं नाही, आल्याचा एक तुकडा घातलाय. का सांगते, लसूण खोबरं माझ्याकडे ऑलरेडी असतं, त्यामुळे मी तेच मिक्स करणार आहे. त्याच्यामध्ये मी वेगळं असं काही घातलं नाही, काहीतरी वेगळं खास करावं म्हटलं. ज्यावेळेस मला जर असं वाटलं त्याला मुलांचं जरा आवडीचं म्हटल्यानंतर थोडंसं ग्रेव्ही केलं की स्वयंला पण खूप आवडतं, सईला पण खूप आवडतं. म्हटलं ग्रेव्ही करूनच आज करावं. आणि बटाटा आणि वांगं मिक्स आहे म्हटल्यानंतर थोडीशी चव वेगळी येते बरं का. आणि पूर्ण हे जे काय आपलं वाटण आहे का मसाला पूर्ण असं छान तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आणि अजिबात करपून वगैरे द्यायचं नाही. त्याच्यामध्ये आपलं घरचा काळा मसाला, परत धना पावडर, हळद, तिखट जेवढं पाहिजे तुम्ही तेवढं घाला, खूप छान लागतं बरं का. त्यात घरचा मसाला असेल तर खूप सुंदर. तांबडं तिखट थोडंसं कलर येण्यासाठी आणि घरचंच घातले बरं का. आणि ग्रेव्हीमध्ये थोडंसं कधीही नॉर्मल पाणी घालायचं. तर हे मला तेजूने शिकवले, जसं की का सांगते तुम्हाला, खूप छान असं कड येतं आणि आपला मसाला पण पूर्ण शिजला जातो. मसाल्यामध्येच केव्हाही ना मीठ घालायचं. मिठामुळं काय होतं, जी आपली ग्रेव्ही आहे का लवकर शिजली जाते आणि त्याला खूप छान कट येतो बरं का. आणि वांगे तुम्हाला वरून दिसत असतील म्हणजे एकदम निबर निबर, पण इतके ताजे कोवळे आणि विशेष म्हणजे चवीला खूप चांगले देशी वांगे आहेत. आणि वहिनीने आणलेलं हे वांग शेवटचं होतं, आता आज वांगे वहिनीने दिलेले सगळे संपले. ग्रेव्हीमध्ये पूर्ण वांग फ्राय केल्यानंतर जितकं रस्सा वाढवायचा तुम्हाला तितकं पाणी वगैरे घालून शेंगदाण्याचं कूट वगैरे मी घालत असते. तुम्हाला गरज असेल तर घाला, नसेल तर नाही. मी तर अशा पद्धतीने करते बरं का. खूप छान अशी भाजी होते आणि त्यात चुलीवरचं म्हटल्यानंतर काही प्रश्नच नाही.
आंघोळ करा. तर स्वयं उठलाय, परी उठून कुठे गेली माहित नाही. इथं आईंचं मामाचं चाललंय गप्पा. तर जांभळं एक एक बघा कसे पडतायत. तर इथली जांभळे जरा स्वच्छ धुवून खावा लागतात. तर एकदम आपल्या झाडाची जांभळे इतके गोड आहेत का, साखरेहून गोड. जसं येईल तसं टपक टपक वरून पत्र्यावरनं खाली पडतात. तसंच माझं खाणं पण चाललंय. म्हटलं आता मुलं पण उठले, फक्त सई उठले नाही. सईला परत पोहे गरम करता येईल. तर सकाळचे वाजलेत बरोबर 8:30. मामांचं सुद्धा आवरलंय. तर चला म्हटलं आता पोहे करायला काय हरकत नाही. सकाळी कसं मामा पण आवरले नव्हते, पोरांचं पण आवरलं नाही. स्वयंपरी आंघोळ करेपर्यंत आपले पोहे सुद्धा होऊन जातात. आणि हे सुद्धा मळ्यातून यायला लागलेत आणि ह्यांचं पण आवरलं की पटकन खायला घेतं. चला जांभळं खात खात मस्तपैकी पोहे बनवू. आणि केव्हाही ना पोहे करताना तेलामध्येच हळद टाकायचं. तेलामध्ये हळद टाकल्याचा फायदा काय माहितीये का, पोहेला कलर खूप छान येतो एकदम मस्त. आणि साखर घालते मी केव्हाही. कोणाला साखर आवडते कोणाला नाही, पण मला थोडंसं नॉर्मल अगदी थोडीशी टेस्ट वेगळी येण्यासाठी बरं का. तर चला छान पोहे करून घेते. आणि ह्या कढईत बसते की नाही पोहे याचा डाऊट यायला मला, कारण की जे आपली दुसरी काळी कढई आहे का त्या कढईमध्ये मी बनवले भाजी. आता म्हटलं ती कढई कधी रिकामी करू, त्यामुळे म्हटलं आता ह्याच कढईत बनवावं. पाऊस पडलाय मोठा?
नाही नाही नाही
नाही का? किती मोठा पडलाय आपल्या इथं तर?
नाही, थोडा जरा बारीक.
अरे बापरे, आज आणखीन गरम व्हायला आलंय.
हम्म.
सकाळी गार वातावरण होतं आणि आता परत बघू शकता गरमीच गरमी. पिल्लू आंघोळ करायचं, आंघोळ पोहे खायचे का नाही? दमलाय खेळून खेळून सगळे, आता उठलाय, 9 वाजत आले. हा बघ आजोबा जांभळं गोळा करायला आले सकाळ सकाळी. तर इतके जांभळे पडले आहेत काल वाऱ्याने पण भरपूर. आणि एक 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 जसं पिकेल त्याचं आयुष्य संपल तसं जांभळं मस्त ताजे ताजे. तुम्हाला सांगते आत बाहेर करता करता माझं जांभळं खाणं चालूच आहे. तर आता सगळ्यांना बोलवते आणि इथंच बसून छान पोहे पण खाऊन घेतो.
मामा, सापडली का जांभळ?
हा.
जांभळ सापडली का? जांभळ सापडली का?
सापडली काय जांभूळ?
काल वाऱ्यान लय पडली ती. वाऱ्यान लय पडली ती काल.
म्हणजे काय केलं?
हा.
वर असते रे घ्याने. आज पडणार पाऊस.
हा लय गरम व्हायला लागलंय मामा, गरम व्हायला लागलंय.
आज आणि पाऊस. हा.
सकाळी थंडी वाजत होती. ही पाऊस पडल्यावर बरा नाही पेरणीला.
होय, चांगला आहे.
हा
पण पाऊस पडलाच पाहिजे, पाणी काय जमिनीत असलंच तर.
एवढंच बरं, अजून कमी आहे. मी नाश्ता पण खात नाही स्वयं. होय स्वयं का एवढा आवडत नाही पोहे तुला?
हे पाऊस म्हणजे सगळं बी पडलेलं उगवायचं जमिनीत.
मग बाळा जा की आंघोळ करून ये.
हा. सगळं गवत उगवतं, कुठलं राहत नाही.
पिल्लू जा पटापट, चल चल जरा गरम आहे तर खाऊया. चला बाळा.
स्वयं सकाळची सगळी कामं आवरली, भरपूर असे कपडे काढलेले, ऊन आहे म्हणून आणि ऊन गायब आपलं, भरपूर असं आबळ आले. तर साक्षी आले, तर 2-3 दिवसांनी तिचे पेपर सुद्धा आहेत आणि पेपरला जायच्या अगोदर जांभळं खायला आले. हा? आणि इथं सई चालल्यावरती जा तू पण साक्षी.
जाऊ का?
मग जा. भरपूर असे जांभळं पिकलेले आहेत, मला वाटतं शेवटचा लॉट यात आहे. आणि काही जांभळं असे सहज हाताला येतात पण कच्ची आहेत.
आम्हाला पण द्या की.
आ?
आम्हाला पण द्या की.
ए सावकाश काढा बरं का. सोनू ते खाली पडलेली दे की आम्हाला ग. ओक तिथे तिथं पण जपून बरं का.
आई म्हणलं ते हे आण सोनू.
ते बाऊल आण, बाऊल स्वयं ते बाऊल आण रे.
लय बाऊल.
खाली खाली बघ खाली. तू पण खा की. म्हणून सुद्धा वरती आले. हे सावकाश काढा सोनू.
बाऊल कुठं आणलं आईनं?
आणणार दम. सावकाश बर का साक्षी. ऊन नाही, हवा नाही, पण गरम किती होतंय.
हॅलो.
तर साक्षी ह्यांना बोलवायला लागली, काकांना म्हणजे ह्यांना, सईच्या बाबाला.
अरे देवा.
कुठे गेला
काय नाही, जांभळं काढायचं.
<laughs>
मी घरी
पत्र्यावर आहे म्हण की.
ए, तिला ठेवलेत बघ.
<laughs> मग साक्षीला मान देतात का काका?
आलो ना 10 मिनिटात.
तुला नाहीच म्हणणार नाही.
तिला कच्ची काढली.
सहज इजिली चालू आहे इथं ह्यांचं काढणं. द्राक्ष द्राक्ष चालू बघ तोंडाचं जांभळे <laughs> इथं आहे.
कुठं आहे ते बाऊल?
माझ्या पोटात.
काका आले पटपट. काय मी काकांना काढू दिलं नाही, तू येते म्हणून सांगितलं पप्पा सकाळी.
हा.
पाऊसच आला आणि मी पडली खाली.
सांगितलं की मला वाटलंच होतं तरी पडला.
शेतातली वांगी दोडके तोडल्या तोडाली की साक्षी. <laughs> निवांत आपलं.
आहे का येते हाताला?
येतंय येतंय.
येतंय थोडं थोडं.
मला वाटलं फक्त दीदी आल्यावर.
हा मग
दीदी पण आली.
काठी देऊ का पाडायला?
काटीनं फुटतील की.
हा.
फुटते ती नाही दाम. काका येते ती वरची येते ती हातानं.
आपण दोघं.
नाही निघाला तर काठीनं.
काठी देऊ का पाडायला?
आ?
अगं, लय मोठं लागलं.
अरे आंबट आहे. आम काळी काळी काढायला सोडू.
चला सकाळच्या वाजलेत बरोबर 10:30. साक्षी आले, साक्षीचं तिथं गप्पा मारणं चाललंय मुली बरोबर, आजी वगैरे बसलेत आणि दाजी सुद्धा येतात, हातीचे दाजी. आणि आज जाणार आहे आपला स्वयं. तर दीदीला ना आम्ही घातलेलं लोणचं पाहिजे होतं, तर तिला हे देते मी लोणचं. तर तिला हे खूप आवडलं. तुम्हाला यात्रेच्या पिरियडमध्ये लोणचं दाखवलेलं, तर मी गावावरून आल्यापासून मी पण लोणचं आजच काढलंय. जसं की आता म्हणजे दीदीला द्यायच्या निमित्तानं. तर खूप लोणचं आपलं दिसायला पण भारी आणि खायला पण भारी झाले. दाखवते तुम्हाला. मस्त असं रस्सेदार आपलं लोणचं झालंय, बघू शकता. उजेडात दाखवते. कलर तर एक नंबर झकास असा आलाय आपल्या लोणच्याला कलर. तर दीदीसाठी इतकं लोणचं देते. तर आपले कपडे वगैरे सगळं धुवून झाले. हे ना गेलेले जवळ्याला, तर येताना ना अशी राजगिरीची भाजी आणले आणि आंबे आणलेत. तर आंबे तर छान दिसते दिसायला, म्हटलं तसंच आंबरस पण करून घ्यावं. छान आहेत आंबे. चल आंबरस पण करून घेते. काका आले पण आले, स्वयंला न्यायला आले दाजी. या.
चालू झाली शाळा.
नाही सांगू शाळा नाही अजून.
शाळा 15 तारखेलाच आता.
शाळेत गेलं नाही.
नाही आता कुठं शाळा?
दाजी पाऊस पडला कालचा हातीतला? बापरे, इकडं
तिकडे लय पाऊस आलाय.
लय पाऊस.
हा, तिकडे भरली चांगली.
तिकडं काय मेडसिंगीतलं मेडसिंगीतलं
लय पाऊस आहे. नरसिंह वाडेगावच्या कुरुक्षेत्रात पट्ट्यात का नाही पाणी सगळं रानातलं पाणी झालं.
आमच्यावर जरा म्हणजे पाणी साठलं असं झालं नाही. मेडसिंगीत आहे पाऊस येताना जवळ लय
<laughs> गाडगे सारखं चालला.
हा, आता सावली भरपूर आहे इकडे.
हा सावली.
म्हणला का ते रात्री जेवला नव्हता.
खेळून खेळून दमले असतील हे.
अहो उन्हात ना मी वर
भजी खाल्लो होतं आज.
लय खेळ ती प्रमाणाच्या बाहेर.
डोळे उघडे की उन्हात जाऊ नको.
जिंकलं.
सुट्टी संपली मग.
सुट्टी संपली.
आलं म्हणलं 2 दिवस बाहेर नाही तर लगेच चाललं.
दादा बाय.
बाय.
आलं का ते? आता यात्रेला ये आमच्या.
<laughs> यात्रेला यात्रेला
आता राहायला नाही.
वर्ष अजून.
अजून वर्ष आता तर झाले बाई यात्रा. चला मामा, कोणा सापडतात त्यांनी घ्यायचं आता.
मी तयार.
चला हा दरवाजा पुढा कर बाबू, चला. तर ह्यांनी चालले वर पाडायला
हे मी पण धरू लागतो की.
आणि धर लागा धर लागा, आनंद घ्या मामा, सावकाश सावकाश.
मी बी धरू लागतो, माझा बी हिस्सा आहे की त्यात.
<laughs> हिस्सा आहे वय. ए परीच्या चुलीला पाणी कोण वतलं का नाही? अरे बापरे, आपल्या परीची चूल सुट्टी झाली छान छान, एक नंबर चूल झाली परीची आपली, हो का. आणि इथं जावळाची सेटिंग लावली आहे आणि ऊन पडलं एकदाच कपड्याला.
सोडून सोडून सरकारी कडेला अजून
सोनू या इकडं.
पडेल का ह्यात ग?
या अजून.
तिकडं पडते, मी सांगते तिकडं पडते.
ए पड तिकडे.
तू इथं धर.
ए इकडे.
ए, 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 खाली पडाले सगळी, खाली खाली खाली.
तिथं पाहिजे.
पडाले पडाले.
अरे त्या ह्याच्या खाली धर सोनू, त्या पत्र्याच्या खाली धर.
ए डोक्यात पडायला.
इकडे जा इकडे जा. सगळं खाली पडाल्या.
ए लई ताणू नका, ते वर पडत आहे.
एक तर हात पडायला लागले नाही.
एखादं खाली पडतंय, एखादी वर पडतंय.
वरती परी जरा तुझ्याकडे.
अरे सगळी खालीच पडायले.
पडत पडत परत थांब.
हे इकडे जो आहे वड. नाही कसं करायच्या?
वाटण्या वय सरपंचाला बोलूया. वाटण्या करायला सरपंचाला बोलूया. सगळं खालीच पडायला आले ते. इथं पडले.
हे बघ मी काय केलं.
हे तिकडे जा.
काय केलं आजीनं? आजीनं डोकं लढवलं, गाठच मारले.
आयडिया Idea idea.
सापडेल तसं मिठाबरोबर जांभळ एक नंबर.
मी तिकडं आहे. अरे धरा पण.
ते दोघं घे खाली तू.
ए ए ते पायातलं घे की दोन आहे ते.
खालीच पडाले ते. पडायचे बाहेरचे आणि घरातले फरक असते का?
तिकडे वडकी जरा परी.
बाहेरचे कातडं जाड असते, जाड. हे आपलं बघ कसे आहे. साक्षी सांगून ज्ञान मिळते का संपते काय माहित. पडले पडले साक्षी तुझ्याकडे दोन.
माझ्या.
मामा वाटणे घ्यायला ते. मामा नो. खावा खावा.
ए चिंके मला दे की मी.
खात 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 एक पक्ष्यानं खाल्लेलं आहे बघ, हे कोपऱ्याने खाल्लेलं आहे.
काटेच्या तिकडे धरू का?
टाकू हे.
हा
आणि ह्यांचं चाललंय काढणं.
अरे येते की काटेच्या.
मी
हो बापरे, सगळेजण या घरची जांभळं खायला, तर सगळी खाऊन पिऊन वाटणीला येऊन इतके जांभळे बरोबर 1 किलो तरी होते.
जांभळं चल पार्टीसाठी इन्व्हाइट करायला आली.
हा अजून चालूच आहे बघ ह्याचं मीठ घेऊन.
हा
तर हे जांभळं आहे का, तर सांगोला पण द्यायचंय खाण्यासाठी.
अजून पार्टी करायची, चल तू.
तर बरोबर 1 किलो होतील इतकं जांभळे आहेत बरं का, वजनाला भारी आहेत. आणि इकडं माझं चाललं होतं आमरस, म्हटलं चिल्लर पार्टी सगळे बाहेर आहेत तर आमरस बनवावं, तर साखरेचा आमरस बनवते झटपट.
आई तुला बोलवते, चल पार्टीला.
कशाला, चला पार्टी करायची आहे पटकन. हे आमरस फिरवून घेते आणि ह्याच्यामध्ये मला फक्त आता सुंठ वेलायची वगैरे घालायचं राहिले आणि थोडंसं मिक्सरमध्येच करून घेते, कारण खूप उशीर झाले, 12 वाजले, दाजी पण आले होते, त्यामुळं उशीर झाला मला आमरस करायला. पण मी पण आता बाहेर जाते त्यांच्यासोबत. जांभळं खाणं कमी आणि आजकालच्या मुली स्नॅपचॅट हा फोटो काढायला. तर बास की मग फोटो काढले पोट भरलं असेल की. मामा वाटणी घेतली की नाही?
नाही, माझी खाय गोळा केलेली आहे.
वाटणी तुमचं तुमचंच खायलाय काय?
हा गोळा केला, ह्यात
आई
आ बघ हाय वाटणी अजून.
वाटणी आहे की अजून. हो.
तर इथं मस्तपैकी सगळ्यांचं मीठ लावून लावून जांभळं शेवटी तुम्ही आल्यावर जांभळं भरपूर निघाले. आत्ता सगळं झाडू परत सगळं जांभळ्याची घाणी घाण झाली.
बरं झालं आपण तू घाबरलो नाही, बरं झालं.
आपटला नाही ना जास्ती?
खोकला येते म्हणते आई.
जांभळं काढून झाल्यानंतर, खाऊन झाल्यानंतर सगळे जेवायला बसलेत. तर आमरस, मिक्स भाजी, चपाती, भात असं बेत होता बरं का. आणि भाऊंचा आज होता गुरुवार, भाऊ फक्त आमरस पिणार होते टाइमपाससाठी. आणि हे सुद्धा आले नव्हते. परत हे आल्यानंतर आम्ही जेवणार होतो. संध्याकाळचे वाजलेत 5 बरोबर. एक तास असा पाऊस पडलाय भरपूर असा. आणि सईचा आता ना एक शॉर्ट शूट झालंय. सई, बघू तुझं गेटअप. तर रश्मिका मंदानाचा सामी आले का तो गाणं, त्याच्यावरती शूट झाले, नक्की बघा. आणि कसं झालं गाणं ते पण सांगा. आणि इथं ना माझं चाललंय घरातलं कट्ट्यावरचं वगैरे क्लिनिंग करणं. हे बघा, पाऊस आला की असं कुत्रं येतात. पण हे सईपरीचं लाडकं कुत्रं आहे, पण एका बाजूला त्याला बसवणार आहे मी. कट्टा खूप घाण होते. आणि इकडं बघा, परीचं आजीचं धन लावणं चालू आहे आळ्यामध्ये. परू, ती कशाला करते?
आळ्याला पाणी
ये बाई, किती हुशार आहे ग माझं बाळ. पाणी वाया जाते म्हणून पैरी अशी चार खोदते. शोभते ना शेतकऱ्याची पोरगी. होय परू, कुठे लावलं धन?
मी तिकडं लावले, आजीने लावले.
हो का? आणि बघा, मनानेच बरेच असे रोपं आले, ते उद्या दाखवते, कारण की इथं बरंच असं चिखल पाणी पण साठलंय.
तिकडं लावायला.
आणि परी झाडांना पाणी असं येण्यासाठी बरोबर चार खोदते. तिथं नको काय करू, पुढं पुढं अ पुढचं पुढचं ढकल इकडं पेरूला.
हा, आजीने पेरूला पण केले.
आणि तिथं आईचं धन लावणं चाललंय. तर आई पण चार खोदतायत इथं. बघू शकता, चिखल चिखल आहे. चप्पल पण इथं चालत नाही, बिलकुल चालत नाही चप्पल. तर इथलं पाणी वाया जाऊ नये म्हणून बरोबर नारळाच्या झाडाला जाण्यासाठी असं चार खोदणं चालू आहे. तर भरपूर असं पाऊस झालं, बघू शकता, पाणी पण भरपूर आहे. तर येत्याच व्हिडिओचा एंड करणार आहे बरं का. भरपूर अशी मला भांडी घासायची आहेत. दुपारी आम्ही सगळे जेवलेले, भाऊ आलेले, साक्षी आलेली, सगळ्यांची जेवणं खाणं झाली. दुपारचं परत आपलं चिवडा लाडू असलं खाणं पिणं. तर इथंच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. मामा पण आपलं निवांत. मामा हे पण मळ्याला जायचे बोलतात, पण चिखलात जाऊन काय करतात का माहित नाही. आणि मामा आहेत का आज व्हिडिओचा एंड करणार आहेत. करा मामा व्हिडिओचा एंड.
आता आमच्या व्हिडिओचा शेवट करणार आहोत. तेव्हा आमच्या अश्विनीचा हे बघत राहा आणि सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, मामाने खूप छान एंड केलं. मामा, बाय करा.
बाय.
बाय <laughs> बाय करा.